नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आज स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मी तुमच्याशी थोडी चर्चा करू इच्छितो. आता स्वामी विवेकानंद म्हटलं की यांचा जन्मदिवस युवक दिन म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. सन एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भारत सरकारने असे निर्देश दिले की आजपासून म्हणजे एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पासून स्वामी विवेकानंद यांचा दिवस हा राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा करण्यात यावा. पण दुर्दैवाची बाब अशी आहे की हा सण जास्त प्रमाणात, सण म्हणल्यापेक्षा त्यांचा जन्मदिवस किंवा जयंती ही जास्त प्रमाणामध्ये कलकत्त्यामध्ये साजरी केल्या जाते. आजही महाराष्ट्रामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये साजरी केल्या जात नाही. पण स्वामी विवेकानंद जर यांचा विचार आपण केला तर खरंच आपल्या धर्माला, आपल्या देशाला, देशाला नव्हे तर पूर्ण जगाला मिळालेले एक रत्न आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टला वार सोमवार सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी तेहतीस सेकंदाला आणि विशेष बाब म्हणजे त्या दिवशी मकर संक्रांत होती, म्हणजे सूर्योदयाच्या किरणाबरोबर या व्यक्तीचा जन्म झाला. जणू काही सूर्यदेव सांगत होता की मी पृथ्वीवर किरणाद्वारे एक महामानव पाठवला आहे, असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. स्वामी विवेकानंद लहानपणापासूनच खेळण्यामध्ये, वाचन करण्यामध्ये, मुष्टियुद्ध, लाठीयुद्ध, त्यानंतर घोडेस्वारी या प्रकारचे त्यांचे छंद होते आणि विशेषतः गायन आणि वादन याच्यामध्ये पण त्यांना इंटरेस्ट होता. अशा प्रकारचं परिपक्व आणि अष्टपैलू असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद होते. ज्याप्रमाणे त्यांचं वय वाढत गेलं त्यांची देवावरची श्रद्धा कमी होऊन ती विज्ञानवादी झाली आणि अशातच अठराशे एक्क्याऐंशीला त्यांची भेट रामकृष्ण परमहंस यांच्याबरोबर झाली. आणि ज्या दिवशी ते रामकृष्ण परमहंसला भेटले त्या दिवशी त्यांनी त्यांना तीन प्रश्न विचारले. तुम्हाला देव भेटला आहे का? रामकृष्ण परमहंस म्हटले, हो मला भेटला आहे. तुम्ही देवाला बघितलंय? ते म्हटले, हो मी देवाला बघितलंय. तुम्ही देवाचं माझं दर्शन करून देऊ शकता? ते म्हटले, हो करून देऊ शकतो. आणि रामकृष्ण परमहंसनी त्यांना समाधी अवस्थेमध्ये देवाचं दर्शन करून दिलं. आणि त्या दिवसापासून रामकृष्ण परमहंसला गुरु मानून स्वामी विवेकानंद यांनी मानवता धर्मासाठी कार्य करायला सुरुवात केली. आणि दुर्दैव असं की अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये स्वामी विवेकानंद यांची गुरु रामकृष्ण परमहंस यांचं निधन झालं आणि त्यांना रामकृष्ण परमहंसनी स्वामी विवेकानंद ही उपाधी दिली होती, पण त्यासाठी पण त्यांना त्याग करावा लागला होता. थोडक्यात त्यांना संन्यास घ्यावा लागला. आणि संन्यास म्हणजे जिवंतपणी आपलं श्राद्ध करणे आणि आपण या समाजापासून आता विरक्त झालोय असं मान्य करणं आणि त्याच्यानंतरच तुम्ही संन्यासी होतात. तशा प्रकारे स्वामी विवेकानंद या समाजापासून विरक्त झाले आणि संन्यासी झाले आणि तेव्हापासून त्यांनी कार्य करायला सुरुवात केली. पण कार्य त्या प्रमाणात होत नव्हतं, कारण जग त्यांना ओळखत नव्हतं. आणि तो दिवस उजाडला की ज्या दिवसापासून त्यांना जगाने ओळखायला सुरुवात केली आणि तो दिवस होता अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव, शिकागो येथे भरलेली सर्व धर्म परिषद. त्या धर्म परिषदेसाठी स्वामी विवेकानंद यांना पण बोलवण्यात आलं होतं. ज्या दिवशी ते त्या ठिकाणी गेले आणि गेल्यानंतर त्यांच्या भाषणाची वेळ आली आणि उभं राहिल्यानंतर त्यांनी भाषणाला सुरुवात केली, बंधू आणि भगिनींनो. आणि असं म्हणताच कमीत कमी दोन मिनिटं सात ते आठ हजार लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. आता हा टाळ्यांचा कडकडाट का होता? फक्त दोन शब्दांसाठी, बंधू आणि भगिनींसाठी. त्याचं कारण असं होतं की त्या ठिकाणी आलेल्या प्रत्येक व्यक्तीनी बोलताना लेडीज अँड जंटलमॅन हे शब्द वापरले होते, पण स्वामी विवेकानंद एकमेव असे होते की ते सर्वांना संबोधित करत होते, ते म्हणजे बंधू आणि भगिनींनो. याच्या मागचं कारण काय? कारण त्यांचं मत असं होतं की सर्व धर्माचे, सर्व पंथाचे, सर्व जातीचे लोक एकच आहे, सर्वांचा धर्म एकच आणि तो म्हणजे मानवता. जर कोणी म्हणत असेल की माझा धर्म सत्य आहे आणि बाकीचे धर्म चुकीचे खोटे, तर त्याचा धर्म पण चुकीचा आहे. स्वामी विवेकानंदांचं म्हणणं होतं की माझा धर्म सत्य आहे तर दुसऱ्यांचे धर्म पण सत्य आहे. अशी मानवतेची शिकवण देणारे एकमेव व्यक्ती म्हणजे ते होते स्वामी विवेकानंद. म्हणून त्यांच्या बंधू आणि भगिनींनो या दोन शब्दांना टाळ्यांचा कडकडाट झाला आणि तिथूनच आपल्या धर्माचा, आपल्या मानवता धर्माचा प्रसार करण्यास त्यांनी सुरुवात केली. साधारणतः पुढचे एक ते दोन महिने अमेरिकेमध्ये प्रत्येक न्यूजपेपरमध्ये त्यांची बातमी येत राहिली आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस ते भारतामध्ये आले त्यावेळेस त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. म्हणजे अठराशे त्र्याण्णव पासून तर पुढचे नऊ वर्ष म्हणजे एकोणावीसशे दोन पर्यंत चार जुलै एकोणावीसशे दोन ला रात्री नऊ वाजून दहा मिनिटाला स्वामी विवेकानंद यांचा मृत्यू झाला. म्हणजे साधारणतः एकोणचाळीस ते चाळीस या एवढ्या कमी अल्पावधीत स्वामी विवेकानंदांनी खूप काम केलं. बस एवढीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाते, याच्यापेक्षा वेगळं काहीही आपल्याला माहीत होत नाही. तर माझा मुद्दा काय की स्वामी विवेकानंदांच्या मतानुसार मानवता हा सर्वात मोठा धर्म आहे. पण आज काय घडतंय? आज प्रत्येक जाती धर्मांमध्ये भांडणं झाले, प्रत्येकाने आपापले नेते ठरवून घेतले. प्रामुख्याने ब्राह्मण जर असेल तर सावरकर, टिळक, जर तो मराठा असेल तर छत्रपती शिवाजी महाराज, जर ते बौद्ध धर्माचे असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जर ते मुस्लिम असतील तर A P J Abdul Kalam, Maulana Azad. अशा प्रकारे प्रत्येकाने आपापल्या जाती धर्मानुसार आपापले नेते ठरवून घेतलेत आणि त्यांची जयंती साजरी करणं याच्यातच ते आपलं सर्वस्व मानतात. पण हे पूर्णतः चुकीचं आहे. तुम्ही या लोकांना संकुचित किंवा मर्यादित करून टाकलंय. हे लोक असे आहेत की यांनी पूर्ण जगाला ज्ञान द्यावं, यांच्या विचारांवरती पूर्ण जग चालावं, इतके मोठे लोक असताना तुम्ही त्यांना मर्यादित करून टाकलंय. मग हा मानवता धर्म राहिला का? मानवता धर्मापासून आपण वंचित होत चाललोय. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं की या जगामध्ये आतापर्यंत फक्त दोनच राजे झाले की ज्यांनी रयतेच्या मनावरती राज्य केलं, ते म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र आणि दुसरे होते छत्रपती शिवाजी महाराज. यदा कदाचित जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म पन्नास वर्ष जर अगोदर झाला असता तर यावेळेस स्वामी विवेकानंदांचं वाक्य राहिलं असतं की तिसरे राज्य होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांनी रयतेच्या मनावरती राज्य केलं. हे तीन लोक असे होते की ज्यांनी रयतेसाठी रात्रंदिवस कष्ट केले. श्री रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास उपभोगला, वनवास भोगण्याचं कारण म्हणजे की प्रत्येक मानवाला भेटता येईल आणि त्याचा उद्धार करता येईल. युद्ध केलं रावणाबरोबर, पण त्या युद्धाचं कारण म्हणजे सर्वांना मानवता धर्म शिकवणं हेच त्यांचा खरा उद्देश होता. दुसरी व्यक्ती होती छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये प्रत्येक धर्माचे, प्रत्येक जातीचे लोक होते असं आज सांगितलं जातं. पण ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी या लोकांची निवड केली, त्यांची जात धर्म पाहून त्यांनी त्यांना घेतलं नाही, तर त्यांनी जे लोक आपल्या स्वराज्यासाठी समर्पण करू शकता त्या लोकांना बरोबर घेतलं आणि त्याच्यानंतर लोकांना कळालं की हे त्या जातीचे होते. आज त्यांच्या जातीबद्दल लोकांबरोबर बोललं जातं, पण धर्म आणि जात पाहून शिवाजी महाराजांनी कोणालाही घेतलं नाही. त्यांचा एकच धर्म होता आणि तो म्हणजे मानवता. म्हणून मानवतेसाठी लढणारे ते दुसरे व्यक्ती होते. आणि तिसरे व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांनी आपल्या लोकांना बरोबर घेऊन ज्या दिवशी बौद्ध धर्माचा स्वीकार केला त्यावेळेस त्यांच्याकडे बऱ्याचशा दुसऱ्या धर्मांचे लोक आले होते की तुम्ही आमच्या धर्मामध्ये काय करा, या, आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात पैसा देतो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं नाही, मी बौद्ध धर्म स्वीकारणार, कारण त्यामध्ये करुणा आहे, मानवता आहे आणि माझे बंधू भगिनी या सगळ्या त्या धर्मानुसार राहिले पाहिजे, म्हणजे मानवताच हा श्रेष्ठ धर्म आहे, यासाठी लढणारे हे तिसरे व्यक्ती होते. मग या तीन व्यक्तींनी एवढं राष्ट्रीय पातळीवरती काम केलं आणि आज आम्ही त्यांना मर्यादित करून टाकलं. आज आम्ही श्री प्रभू रामचंद्र म्हणजे हिंदू धर्मासाठी, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मराठा समाजासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त बौद्ध धर्मासाठी नाही. हे लोक राष्ट्रीय नाही, आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत विचार देणारे लोक आहेत. म्हणून आज भारताच्या बाहेर देखील त्यांच्या विचारांवरती विचार केला जातो आणि त्यांच्याप्रमाणे वागलं जातं. एवढे मोठे लोक होऊन गेले, पण या जातीपातीच्या राजकारणामध्ये आपण या लोकांना संपून टाकलं आणि मर्यादित करून टाकलं. म्हणून सर्वात श्रेष्ठ धर्म जर कोणता असेल तर तो मानवता आहे. आणि या मानवता धर्मासाठी स्वामी विवेकानंदांनी रात्रंदिवस अहोरात्र कष्ट केले आणि हे कष्ट करून त्यांनी सिद्ध केलं की मानवताच हा सर्वात मोठा धर्म आहे. आणि हा मानवता धर्म जर आपल्याला सदृढ करायचा असेल तर आज एकाच व्यक्तीची गरज आहे, ती म्हणजे युवकांची. आणि तुम्ही सगळे युवक आहात, कारण भारत देशाची जर तुम्ही आजची लोकसंख्या बघितली तर एक अब्ज चौवेचाळीस कोटी बहात्तर लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बहात्तर ही आपली लोकसंख्या आहे. बारा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतची गोष्ट करतोय मी. आणि त्यामधील जवळपास पन्नास टक्के म्हणजे साधारणतः चौऱ्याहत्तर कोटी पेक्षा पण जास्त लोक हे तीस वर्ष वयाचे आहेत. म्हणजे भारताचं सरासरी वय आज अठ्ठावीस वर्ष आहे. म्हणजे भारत हा युवक आहे आणि ही सर्वात अभिमानाची गोष्ट आहे. हे सगळे युवक जर एकत्र आले तर या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण आपला मानवता धर्म आपण या ठिकाणी प्रस्थापित करू शकतो. आणि याची सुरुवात आपल्याला स्वतःपासून करायची आहे. मग काहींच्या मनामध्ये हा प्रश्न येईल की मी एकट्याने काय होणार आहे? एकट्यानेच होणार आहे, सर्व काही एकट्यानेच होतं. जोपर्यंत आपण पुढाकार घेणार नाही याची सुरुवात होणार नाही. आणि याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे एका राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि राजा एका महाराजांकडे गेला आणि त्यांना सांगितलं की महाराज दुष्काळ पडलाय, काय करावं? मग महाराजांनी सांगितलं तुम्ही काय करा, महादेवाला जल अभिषेक करा, पण अट एकच आहे, प्रत्येक घरामधून एक तांब्या भरून पाणी आलं पाहिजे.
मग राजांनी पूर्ण आपल्या राज्यामध्ये दौंडी पिटवली आणि सांगितलं की प्रत्येकाने सोमवारी येताना एक तांब्या भरून पाणी घेऊन येणे, आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. ज्या दिवशी सोमवारचा दिवस आला, प्रत्येकजण घरातून निघाला. पण निघाल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये काय विचार होता? समजा मी निघालो, मी काय विचार केला की गावातल्या प्रत्येक घरामधून एक तांब्या भरून पाणी येणार आहे, मी जर नेलं नाही तर काय फरक पडणार आहे? असं म्हणत म्हणत प्रत्येकाने हाच विचार केला की मी एक तांब्याभर पाणी नेलं नाही तर काय फरक पडणार आहे. आणि ज्या दिवशी जलाभिषेक झाला तो झालाच नाही, कारण कोणी पाणी आणलं नाही. कारण प्रत्येकाने हाच विचार केला होता की माझ्या एका तांब्याभर पाण्याने काय फरक पडणार आहे. मला तेच सांगायचंय की तुमच्या एका तांब्याभर पाण्यानेच फरक पडणार आहे, तुमच्या एकट्यानेच फरक पडणार आहे. म्हणून आजपासून आपल्याला सर्वांना सुरुवात करायची आहे, तो म्हणजे आपला एकच धर्म आणि तो आहे मानवता. आणि मानवता धर्मासाठी आज आपण जर प्रयत्न करायला सुरुवात केली तर ती खरंच स्वामी विवेकानंदांना जयंतीनिमित्त मिळालेली श्रद्धांजली असेल. धन्यवाद.